खूपच पाऊस होतोय मित्रांनो. आम्हाला पण माहिती आहे आम्ही किती लांब बाईक घेऊन जाऊ शकतोय. खूप गर्दी होती मागे. तर
एवढा खतरनाक सीन आहे ना, फक्त तुम्ही काही वेळ थांबा, तुम्हाला दाखवतो.
आम्हाला लागली खूप भूक.
रविवार होता, घरात बसून कंटाळा आला. मग मित्राला कॉल केला आणि चल रे काहीतरी प्लॅन करूयात, कुठेतरी वेळ घालवूयात. प्लॅन काही फारसा नव्हता, पण निसर्गात हरवायचं होतं. मग ठरलं ताम्हिणी घाटात जाऊयात. पण तेच ट्रिप सुरू होण्याआधीच नेहमीप्रमाणे ती गोष्ट घडली. माझा मित्र नेहमीसारखा उशिरा आला आणि उशिरा येऊन वर म्हणतो, काय गरज होती इतक्या लवकर निघायची. आणि तुम्हाला तर मग अर्थातच त्याने दोन चार शिव्या खाल्ल्याच.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि नेहमीप्रमाणे आपण पुन्हा निघालेलो आहोत एक अशा भन्नाट निसर्गाच्या ट्रिपवर, जिथे ना शहरांची गर्दी आहे ना वेळेचं बंधन आहे, तिथे आहे तर फक्त निसर्ग. आणि आपण आता निघालेलो आहोत ताम्हिणी घाटाच्या दिशेने.
आम्हाला लागली खूप भूक. आता मंगेश काय घेणार?
वडापाव.
वडापाव आमचा फेवरेट आहे. येस, फेवरेट वडापाव. तो वडापाव म्हणजे जीव की प्राण है ना. वडापाव म्हणजे मजा यायला पाहिजे.
रुको, मैं गाड़ी है ना, टैक्सी लेके आता हूँ.
तर आम्ही आलोय जोशी वडावाल्याकडे. त्यांचा वडा खूप फेमस असं म्हणतात. आता बघूया, ट्राय करूयात काय होतं. मंगेश, तुझी काय टेस्ट काय होती? चांगला आहे.
गरमागरम आहे.
अरे हा, आणि विशेष म्हणजे आम्हाला थंड वडापाव नाही मिळाला, एकदम गरम. आम्ही पाच मिनिटं थांबलो आणि आम्हाला गरम वडापाव मिळाला. Let me try. गरम आहे खूप. हम्म. हा भाजलं. मस्त.
अरे भाई साहब, कडक. काय पाहिजे?
तर आहे मित्रांनो, हा सीन बघून तुम्हाला असं वाटत असेल की हा खडकवासला आहे, पण नाही, आम्ही आता तामिनीमध्ये आहोत आणि लिटरली खडकवासला आल्यासारखं वाटत आहे. तुम्ही बघू शकता गाड्या, खूप घाण आहे.
तामिनीतला खडक वाचलाय हा, तामिनीतला खडक वाचला.
तर मित्रांनो, आम्ही आलो सावळ्या घाटाचं जे बोर्ड आहे तुम्ही जर बघू शकता. या रोडने जर तुम्ही पुढे एक दोनशे मीटर गेलात, तिकडे तिकडे एक वस्ती आहे त्या साईडला, तिथून तुम्हाला सावळ्या घाटला जाता येईल आणि इकडून तुम्ही जाऊ शकता अंधारबन ट्रेकला. तर आपण आता चाललोय अंधारबन ट्रेकच्या साईडने. बघू आपल्याला कुठला स्पॉट मिळतो कॅम्पिंग करायला. चलो स्टार्ट. खूपच पाऊस होतोय मित्रांनो, आम्हाला पण माहिती आहे आम्ही किती लांब बाईक घेऊन जाऊ शकतोय. खूप गर्दी होती मागे, बघूयात आपण किती लांब जाऊ शकतो अजून, पण खूप जोराचा पाऊस होतोय.
पण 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 मित्रांनो, हे खूप छान आहे, म्हणजे लिटरली याच शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला.
येस येस, आम्ही तुम्हाला शब्दात सांगू शकत नाहीये, पण जी मजा येते, ओ my, अरे मला जी मजा आम्हाला येते ते खूपच आहे. खूप मस्त पाऊस पडतोय मित्रांनो.
या दगड मारायची इकडे कोणीच नाही.
अंधारातला अंधारबन ट्रेक करायला चाललो नाहीये मी, अंधारबन जाणार नाहीये.
भर दिवसा अंधारात, भर दिवसा अंधारात.
दर दिवसा अंधारात. ओ शिट मॅन, मी तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. ओ शिट, अरे मंगेश कसली गर्दी चालली आहे अंधारबनला. काय करणार अंधारबनला जाऊन? हा, hello
अंधारबन अंधारात लपलेला.
hello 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 hello. तर मित्रांनो, आताच आम्ही जरा तपास केलेला आहे की पुढे तुम्ही बघू शकतात, या मागच्या साईडला, या मागच्या साईडने इथं जायला जागा आहे. तर एवढी गर्दी आहे मित्रांनो की जवळजवळ दोन तास अजून कुणाला ते सोडणार नाहीयेत. म्हणजे याचा अर्थ तिकडे काही जाऊन फायदा आता नाही. म्हणजे आम्हाला आमची कॅम्पिंग आज इथं करता येणार नाही. म्हणजे आम्हाला तामिनीत काय मिळालं नाही.
तरी पण don't worry, आपण सिक्रेट प्लेसवर जाऊ.
आम्हाला सुवे सिक्रेट होतं, हां आपल्याला आहेत, आपले पॉईंट्स आहेत आपल्याकडे, आपण जाऊयात.
आपले पण काही काही प्लेसेस आहेत तिथे आपण जाऊ.
पण आपण जरा बघणार होतो की नेमकं एवढ्या रील्स येतात, एवढे व्हिडिओज येतात, त्यांच्यामध्ये सांगितलं जातं की अरे जाऊ नका, एवढी गर्दी एवढे. प्रत्यक्षात ॲक्च्युली आम्हाला दोघांना बघायचं होतं की नेमकी खरीच गर्दी किती आहे. तर मित्रांनो, आम्ही काही पुढे जाण्याचं धाडस करणार नाही, आम्हाला काय अडकायचं नाही आहे. आम्ही जातो मागच्या दिशेने, आमचे सिक्रेट प्लेस जे आम्ही पाहिले आम्ही तिकडे जाणार आहेत, आम्ही तिकडे कॅम्पिंग करणार आहेत. तर आम्ही काय अंधारबन आता जात नाही आहोत.
आणि तुम्ही पण जर प्लॅन करत असाल तर विकेंडला बिलकुल waste of time.
Don't come. So guys, आम्ही चाललोय प्लस व्हॅलीकडे. तर आता आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवू. बाकीची मंडळी आम्हाला बोलली की खूप अप्रतिम व्ह्यू आहे, सो आम्ही तुम्हाला आता नेतो तिकडे. चला.
त्याच्यावर हे आलं. मित्रांनो, आम्ही आहोत प्लस व्हॅलीला आणि लिटरली एवढा खतरनाक सीन आहे ना, फक्त तुम्ही काही वेळ थांबा, तुम्हाला दाखवतो.
एक नंबर, काय जबरदस्त राव. सो गाईज, आम्ही अजून पण प्लस व्हॅलीकडे गेलेलो नाही आहे. आम्हाला मागे खूप छान व्ह्यू मिळाला, जो आम्ही लांबून प्लस व्हॅलीचा व्ह्यू बघितलाय. आता आम्ही ॲक्च्युअल प्लस व्हॅलीकडे जातोय. सो you can see इकडे जो रोड आहे जाताना, it's kind of a trek. Okay, तर तुम्ही बघू शकता.
कमीत कमी तामिनीमधले आम्ही पाच ते सहा पॉईंटवर गेलो होतो, पण एक पण पॉईंट असा आम्हाला भेटला नाही की तिथे शांतता असेल. पूर्ण क्राऊड होता. आता प्लस व्हॅलीला चाललोय. होप की ते चांगला आम्हाला व्ह्यू भेटावा. बघूया.
येस, आम्ही पण तोच विचार करतोय की या ठिकाणी आम्हाला प्रॉपर व्ह्यू आणि गर्दी नसावी. तसं लांबून तर आम्हाला कळतं की गर्दी नाही आहे तिकडे, बट जसं मगाशी आपलं अंदरबनचं झालं, दोन तास वेट. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगत होतो मगासपासून, इतका सुंदर व्ह्यू आहे, इतकं छान आहे, है ना मंगेश? आम्ही तुम्हाला दाखवतोय सुपर ते वॉटरफॉल. ते तुम्ही जर बघू शकता, स्टेप बाय स्टेप जे पाणी पडतंय, वाव, एक नंबर. बघा तुम्ही. आणि इकडे कोणीच नाहीये, कोणीच नाहीये इथं. को- मी आज सकाळपासून तामिनीमध्ये आलेलो आहे. सावळा घाटकडे गेलो, अंदरवन ट्रेककडे जायचा विचार केला, कुंदरवालीकडे जायचा विचार केला आणि बरेचसे जे फेमस पॉईंट आहेत ताम्हिणी घाटातले, ताम्हिणी व्ह्यू पॉईंट असेल, सेल्फी पॉईंट वगैरे असेल, सगळ्यांकडे जायचा प्रयत्न केला. परंतु आज वीकेंड असल्यामुळे एवढी गर्दी, एवढा गोंगाट, एवढी ट्रॅफिक, म्हणजे लिटरली खडकवासला डॅमला जेवढी गर्दी असते ना पुण्यामध्ये, तसली गर्दी झाली. परंतु ह्या ज्या पॉईंटला मी आलोय, बस ह्या पॉईंटला मला फक्त असं जाणवलं की फक्त मी आणि माझं सह्याद्री बस. आणि जे प्रेम माझं आणि माझ्या सह्याद्रीचं आहे ना, बस ते इथं मला इतकं छान वाटतं, इतकं छान वाटतंय की मला इथून जाऊच वाटत नाही. म्हणजे लिटरली पाऊस पण येतोय, मी इथं भरपूर इतकं एन्जॉय करतोय की मला असं वाटतं की बस मी इथंच थांबावं. आणि जिथं मी आलोय तिथून जो वॉटरफॉल मला दिसतोय, अप्रतिम, म्हणजे अप्रतिम आहे. असं दृश्य कुठंच नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगू शकतो, अशा गोष्टी, अशा प्लेसेस, असे वॉटरफॉल, अशी सिनरी, असा व्ह्यू फक्त आणि फक्त माझ्या, आपल्या आणि तुमच्या
आपल्या सह्याद्रीतच मिळू शकतो. याच्याशिवाय दुसरं मी तुम्ही कुठेही जा, तुम्ही जपान जा, तुम्ही भूटान जा, तुम्ही थायलंड जा, मलेशिया जा, कुठेही जा, जगाच्या पातळीवर कुठेही जा, परंतु हे असं सुख, हे असे दृश्य फक्त आणि फक्त आपल्या सह्याद्रीतच मिळू शकतं. मी जाऊन आलोय, मी अशा ठिकाणी जाऊन आलोय, परंतु सह्याद्री एकदम जवळ आहे, खूप जवळ.
कधी एखादा प्रवास ठरवून होत नाही, बस अचानक निघावंसं वाटतं आणि मग आपण अशा ठिकाणी येऊन पोचतो जसं की ताम्हिणी घाट. ना कुठलं प्लॅनिंग ना घाई, फक्त रस्त्यावरचे थोडे धुकं, पावसाचा हलकासा आवाज आणि मध्येच कुठेतरी थांबून शांतपणे निसर्ग बघण्याचा तो सुखद क्षण. ह्या ट्रिपमध्ये काहीतरी वेगळं होतं. मोबाईल सायलेंटवर होता, मन मात्र अगदी ॲक्टिव्ह, शांत पण बोलकं वातावरण आणि मी निसर्गाशी थेट कनेक्शन. जर तुम्ही अशा अचानक भेटलेल्या जागाचा अनुभव घेतला असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खऱ्या रॉ व्हील्स अशा स्टोरीसाठी वंडरलस्ट रोमला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नव्या न ठरलेल्या प्रवासात. तोपर्यंत बाय बाय फ्रॉम ताम्हिणी घाट.